नमस्ते, Satya's Recipe मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मस्त कुरकुरीत आणि रसरशीत अशी अगदी हलवाईसारखी जिलेबी बनवणार आहोत. ही जिलेबी अगदी इन्स्टंट 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होते. तसेच अगदी सर्वांच्या घरात अवेलेबल असणारी 3 साहित्यापासून ही जिलेबी बनवून तयार होते. आणि मी ज्या टिप्स अँड ट्रिक्स सांगितल्या आहेत त्या वापरून जर पहिल्यांदा जरी जिलेबी बनवत असाल तर मस्त कुरकुरीत आणि रसरशीत तर बनेलच, त्याचबरोबर अगदी 10 ते 15 मिनिटात घरच्या साहित्यात कमी खर्चात बनवून तयार होईल. आमच्या इकडे 26 जानेवारी 15 ऑगस्टला प्रत्येक घरात जिलेबी आणली जाते. तर या 26 जानेवारीला या पद्धतीने जिलेबी बनवून पहा, अगदी परफेक्ट बनेल. आणि अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तर जिलेबी बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण पाक बनवायला घेऊ. तर पाक बनवण्यासाठी मी येथे 3 कप साखर घेतली. हा मेजरमेंटच्या कपातील अर्धा कप आहे, पण मी बोलताना 1 कप बोलत आहे. तर या 3 कप साखरेसाठी 2 कप पाणी ॲड केले आणि मीडियम फ्लेमवरती गॅसवरती ठेवून दिले. चमच्याने थोडंसं हलवून घेऊ आणि या पाण्याला उकळी येईपर्यंत आपण जिलेबीचं बॅटर बनवायला घेऊ. ज्या कपाने मी साखर आणि पाणी घेतलं होतं त्याच कपाने 2 कप मैदा घेतला. मैदा शक्यतो चांगल्या क्वालिटीचा वापरायचा. त्यानंतर यामध्ये 1 चमचा साजूक तूप ॲड केले, तसेच एक पूर्ण इनोचं पॅकेट ॲड केलं. वजनी प्रमाणात जर घेतलं तर 125 ग्रॅम मैदा, 10 ग्रॅम तूप आणि 5 ग्रॅम इनो आहे. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करू. तर त्याच कपाने मी पाणी घेतलं आहे आणि किती पाणी लागलं हे सर्वात शेवटी सांगेनच. बॅटरमध्ये गुठळ्या होऊ नयेत यासाठी थोडं थोडं पाणी घेत हातानेच बॅटर तयार करून घेऊ. त्यानंतर हे बॅटर हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता पीठ फेटल्यानंतर तुम्हाला वाटेल की इनो आपण घातल्यानंतर आपण पीठ फेटलं आहे त्यामुळे इनोचं रिॲक्शन कमी होईल आणि जिलेबी फुलणार नाही. पण जिलेबीच्या बॅटरमध्ये इनोचं रिॲक्शन आपल्याला पूर्णपणे संपवायचं आहे, त्यामुळे इनो घातल्यानंतर पीठ चांगलं फेटून घेतलं आणि पिठातील पूर्ण गुठळ्या काढून घेतल्या. आणि या बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. तर या बॅटरमध्ये 2 कप मैद्यासाठी मला 2 कप पाणी लागले आणि जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टही नाही अशा पद्धतीचं बॅटर तयार झालं. बॅटर तयार होईतोपर्यंत पाकाला फक्त उकळी यायला चालू झाली आहे. या स्टेजला या पाकामध्ये चिमूटभर केशर ॲड केले. केशरमुळे जिलेबीला छान कलर येतो.
तसेच टेस्टही छान येते, पण या केशरमुळे अगदी डार्क कलर येत नाही, त्यामुळे मी 2 थेंब ऑरेंज फूड कलर ॲड केला. आता पाकाला चांगली उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर मीडियम फ्लेमवरती फक्त 2 मिनटं पाक ठेवला. अगदी एक तारीसुद्धा पाक करायचा नाही, तर हलकीशी तार धरायला लागली की आपण गॅस बंद करू. पाक जर फक्त एक उकळी आणून कच्चा राहिला तर जिलेबी मऊ पडते आणि जास्त पुढं गेला तर जिलेबीमध्ये पाक ॲब्झॉर्ब होत नाही, जिलेबी रसरशीत बनत नाही. त्यामुळे पाकाला उकळी आल्यानंतर फक्त 1 ते 2 मिनटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचा. आता पाक बनून तयार झाला आहे. जिलेबी तळण्यासाठी घेऊ. जिलेबी तळताना पॅनमध्ये तळायची किंवा पसरट कढईमध्ये तळायची. खोलगट कढईमध्ये जिलेबी बनवता येत नाही. जिलेबी बनवताना दुधाच्या पिशवीला कोपऱ्याने कट करून जिलेबी बनवू शकतो, पण माझ्याकडे जुनी पायपिंग बॅग होती, तीच मी यूज करत आहे. तर ग्लासमध्ये अशा पद्धतीने पायपिंग बॅग घालायची, म्हणजे जिलेबीचं बॅटर पायपिंग बॅगमध्ये व्यवस्थित भरता येतं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं, जिलेबी तेलामध्ये किंवा तुपामध्ये तळताना तेल किंवा तूप अगदी जास्त कडकडीत गरम करायचं नाही किंवा अगदी थंडही ठेवायचं नाही, कारण तेल अगदी जास्त कडकडीत गरम झालं तर जिलेबी सोडतानाच जिलेबीचे गोल व्यवस्थित पडत नाहीत आणि जर तेल थंड राहिलं तर जिलेबी चपटी बनते, मस्त गोल फुलत नाही. तसेच जिलेबी तेलामध्ये सोडताना गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम फ्लेमवरती हलकासा सोनेरी कलर आल्यानंतर पलटून घेऊ आणि दुसऱ्या साईडनेही चांगली फ्राय करून घेऊ. तर दुसऱ्या साईडनेही फ्राय झाल्यानंतर तुम्ही कलर बघू शकता, त्याचबरोबर मस्त कुरकुरीतही बनले आहे. मी एकसारखी गाळून घेतल्यामुळे प्रत्येक जिलेबीच्या मध्ये कट मारावा लागतो, त्यामुळे समजतं की किती मस्त कुरकुरीत बनले आहे. आता ही जिलेबी लगेचच गरमागरम तेलामधून काढून पाकामध्ये ॲड करू. पाक ही अगदी थंड नसावा आणि अगदी कडकडीतही गरम नसावा. आता या पाकामध्ये जिलेबी ॲड केल्यानंतर जिलेबी एक 15 ते 20 सेकंद यामध्ये चांगली बुडवून घेऊ आणि लगेचच काढून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता अगदी 10 ते 15 मिनिटात इन्स्टंट मस्त कुरकुरीत आणि रसरशीत अशी जिलेबी तयार झाली आहे. तर आमच्या इकडे 26 जानेवारी 15 ऑगस्टला अगदी प्रत्येक घरात जिलेबी आणली जाते. तर तुमच्याकडे पण अशीच जिलेबी आणली जाते का हे मला कमेंट्स करून सांगा. आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि या 26 जानेवारीला या पद्धतीने instant jalebi करून पाहायला विसरू नका. तसेच आम्ही जिलेबीसोबत मट्टाही बनवतो. तुम्ही जिलेबीसोबत काय बनवता हेही कमेंट्स करून सांगा. आणि या 26 जानेवारीला घरच्या मस्त चवीच्या जिलेबीचा आस्वाद घ्या. Okay, bye bye, thank you. परत भेटू.